या ठिकाणी भारतीय दलित पांतरचा मुख्य उद्देश निवडणूक नाही भारतीय दलित पांतरचा गंगावात लातूर जिल्ह्याचं महाराष्ट्रात फिरतो या आहे याचं कारण असं या आहे की आता खरं आणि खोटं लोकांसमोर आलं पाहिजे इथले राजकर्ते या ठिकाणी आम्हाला फसवत आहेत या ठिकाणी आम्हाला शैक्षणिक आरक्षण राजकीय आरक्षण शेवेत आरक्षण आणि आर्थिक आरक्षण याच्यापासून आम्हाला वंचित ठेवलं जात आहे एवढंच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये वरचेवर अन्याय अत्याचाराचे प्रकार वाढत चाललेले आहेत अत्याचार करणारा मोकात फिरत आहे ज्याच्यावर अन्याय झाला त्याला जेलमध्ये टाकल्या जात आहे त्या इथल्या सरकारची युती या, सरकार या महाराष्ट्रामध्ये चालू आहे म्हणून याला वाचा फोडण्यासाठी आम्ही आता रस्त्यावर उतरलो त्याचा धंगावाद आम्ही सुरू केलेला आहे प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही हुशार करत आहोत प्रत्येक कार्यकर्त्याला आम्ही जागृत करत आहोत कोण खरं कोण खोटं कुणाच्या पाठीमागे कुणाच्या पाठीमागं जायचं नाही कुणाला विरोध करायचं ते आम्ही ठरवत आहोत कार्यकर्त्याला जनजागृती मोहीम आम्ही सुरू केलेली आहे त्याप्रमाणे वोट हमारा राज तुम्हारा लही चलेगा जो सरकार निकम्य आहे व सरकार हमारी नाही जे सरकार आमच्यासाठी काम करत आहे ते सरकार आमचं आहे आमच्यावरील अन्याय अत्याचार जो दूर करेल तो आमचा आहे जो आमच्यावर अत्याचार करणार आहे तो आमचा नाही आमचं आरक्षण हटवणार आमचा नाही आमच्या आरक्षणावर गदा आणणार आहे कुणी नाही याची जनजागृती आम्हाला करायची आहे आणि भावी निवडणूक निवडणूक निवडणुका आहेत निवडणुकीच्या दृष्टीने आमचं हे चालू नाही आमची जनजागृती चालू आहे या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून कोण दबाड कोण चार वीस या ठिकाणी आम्ही दलित कांतीच्या माध्यमातून सांगणार आहोत आणि लोकांना जागृत करणार आहोत